नमस्कार. Sarathi Youth Foundation या सामाजिक संस्थेच्या वतीनं मी आपल्याशी संवाद साधत आहे. Sarathi Youth Foundation समाजातील युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करत आहे. Sarathi Youth Foundation बेरोजगार युवकांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळावं, त्यांच्या कौशल्यांचा विकास व्हावा यासाठी वात्सल्य ट्रस्ट मुंबई आणि Sarathi Youth Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने रिक्षा चालक प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वीही हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये उत्स्फूर्तपणे सोलापूर शहरातील युवकांनी प्रतिसाद नोंदवला आणि काही जण आपल्या पायावर सक्षमपणे उभे राहताना आम्हाला पाहायला मिळालं. म्हणूनच पुन्हा एकदा रिक्षा चालक प्रशिक्षणाची बॅच आपण आयोजित करतो आहोत. या प्रशिक्षणामध्ये कोण सहभागी होऊ शकतं हा प्रश्न नक्कीच आपल्या मनामध्ये आला असेल. तर जी व्यक्ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील आहे, ज्यांचं वय 20 ते 45 वयोगटाच्या दरम्यान आहे, ज्या व्यक्तीवरती कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी आहे, ज्या व्यक्तीच्या हाताला काम नाही, असे युवक या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊ शकतात. प्रशिक्षण हे एक महिन्याचं असेल. या प्रशिक्षणामध्ये लर्निंग लायसन आणि परमनंट लायसन हे देखील काढून देण्यात येईल. प्रशिक्षणासाठी फी असेल 1000 रुपये. बाहेर आपण पाहिले तर याची फी जास्त आहे. तर सामाजिक संस्थेच्या वतीने हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आल्यामुळे या प्रशिक्षणाची फी केवळ 1000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण लगेचच रिक्षा चालवणं हे अपेक्षित आहे. Sarathi Youth Foundationच्या वतीनं निर्व्यसनी ड्रायव्हर बनवण्याची संकल्पना राबवण्यात येत आहे. या संकल्पनेच्या अंतर्गत रिक्षा चालकांनी निर्व्यसनी राहावं, याचसोबत स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे राहावं आणि समाजामधले बेरोजगारी हटवण्यासाठी सहकार्य करावं, हा या पाठीमागचा मूळ हेतू आहे. महाविद्यालयीन युवक युवतींनी यामध्ये सहभाग नोंदवू नये. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या व्यक्तींनी यामध्ये सहभाग नोंदवू नये, कारण ही जी संकल्पना आहे ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी आहे. त्यामुळं या गरजू युवक युवतींपर्यंत ही संधी पोहोचवण्यासाठी आपण नक्कीच सहकार्य करू शकता, ज्यांना आपल्याला सक्षम करता येऊ शकेल. तर आपण जर या नियमावलीमध्ये बसत असाल तर आपण या प्रशिक्षणाचा नक्की लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपण Sarathi Youth Foundationच्या कार्यालयाशी किंवा विनायक नगर येथील सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राशी संपर्क साधू शकता अथवा सारथी तंबाखू व्यसनमुक्ती हेल्पलाईन या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. हेल्पलाईन क्रमांक आहे 7276677277. निर्व्यसनी ड्रायव्हर बनवूया, समाजाला सक्षम करूया, समाजातील व्यसन हद्दपार करूया. धन्यवाद.